नमस्कार, मी पलवी सेनगावकर. आपण पाहत आहात सण माय मराठी न्यूज लाईव्ह. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आपण पाहू शकता की नांदेड पोलीस दलातर्फे तक्रार निवारण दिनांचे अनुषंगाने वरिष्ठ चौपन्न व स्थानिक दोनशे ऐंशी असे एकूण तीनशे चौतीस अर्ज निकाली काढण्यात आले बाबत माननीय श्री अविनाश कुमार, पोलीस अधीक्षक, नांदेड यांनी सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी यांना दर शनिवारी नागरिकांच्या तक्रार निवारणाच्या अनुषंगाने मोहीम राबविणेबाबत आदेश दिले होते. सदर अर्ज वेळेत निकाली काढणे बंधनकारक असल्याने माननीय श्री अविनाश कुमार, पोलीस अधीक्षक, नांदेड यांनी सर्व प्रभारी अधिकारी यांना सदर तक्रारी अर्ज तात्काळ निकाली काढण्यासाठी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ते दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दरम्यान जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन येथे तक्रार निवारणाची मोहीम राबविण्यात आली. जिल्ह्यात एकूण स्थानिक चौपन्न व वरिष्ठ दोनशे ऐंशी असे एकूण तीनशे चौतीस अर्ज निकाली काढण्यात आले आहेत. तसेच यापुढे दर शनिवारी नांदेड पोलिसांकडून तक्रार निवारणाची मोहीम राबविण्यात येणार असून नांदेड जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी त्यांनी दिलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने संबंधित पोलीस स्टेशन येथे जाऊन त्यांनी दिलेल्या तक्रारीचे निवारण करून घेण्यात यावे, असे माननीय पोलीस अधीक्षक, नांदेड यांनी आवाहन केले आहे. सदरची कामगिरी सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी नांदेड तसेच सर्व पोस्टेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. सदर कामगिरीबाबत माननीय अविनाश कुमार, पोलीस अधीक्षक, नांदेड यांनी सर्वांचे कौतुक केले आहे. तुम्ही आपल्या चॅनल वरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, बाजूच्या बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.